नमस्कार मित्रांनो, धन्वंतरी कंपनीचे cattlerich आपण आज अ, यांना दिलं होतं गाईसाठी, डॉक्टर साहेबांनी दिलं होतं.
नमस्कार. नमस्कार.
तर गाईमध्ये काय काय रिझल्ट आले, काय काय नाही, आज समक्ष अम, विचारू आज यांना. नमस्कार काका.
नमस्कार.
ते आपल्या गाईमध्ये तुम्हाला काय प्रॉब्लेम होता आणि ते काय ते म्हणजे किती दिवसापूर्वी जखम होती ते तुम्ही सांगा. तुम्ही प्रथमतः तुमचं नाव सांगा.
अं, माझं नाव मच्छिंद्र विठ्ठल शिंदे, मुक्काम पोस्ट सुरेगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर.
हां. हां, आणि गाईला म्हणजे आपल्या औषध देण्याच्या आधी काय प्रॉब्लेम होता?
आम हां, तर तिच्या पोटात पत्रा गेला होता, तिचं आम्ही ऑपरेशन केलं होतं.
हां हां.
ऑपरेशन केल्यानंतर ते जखम अं, म, पूर्ण बरी झालीच नाही.
पूर्ण बरी झाली नाही. हां
नाही, पाच जवळ चार पाच महिने ती जखम बरीच होईना.
हां हां.
नंतर अं, आम्ही बरेच त्याच्यावर औषध उपचार केले, पण ती बरीच होईना.
हां हां.
पाच महिने झाले तरी बरी होईना.
हां, आपण जखम पाहू दोन मिनटं. आता जखम कशी दिसते बाबा ही?
आता पूर्ण बरी झालेली ती.
पूर्ण बरी झालेली आहे. आता काय ही प्रॉब्लेम राहिली नाही आहे की नाही?
नाही नाही
म्हणजे अं, याच्या आधी चार पाच महिने ती बरी झाली नाही आहे की नाही?
नाही नाही, पूज यायचा त्याच्यातून.
पू येत होता ना?
हा, पू यायचा.
आणि डॉक्टर साहेबांनी तुम्हाला धन्वंतरीचं cattlerich दिल्या नंतर तुम्हाला काय बदल वाटला मग?
नं नंतर एक पा पंधरा दिवसाच्या दहा बारा दिवसातच ती जखम पूर्ण को कोरडी पडली आणि ती बरी झाली.
बरी झाली म्हणजे.
हां
आणि गाईची पचन संस्था बी क्लिअर झाली असेल त्याच्यामुळं.
हां हां.
आता गाईचा आहार बी सगळं एकदम ओके झालं आहे.
वाढलेला आहे आहार.
म्हणजे आता तुम्ही असे बरेचसे तुमच्यासारखे शेतकरी आहे, गाय बियाच्या दूध घेणारे, त्यांच्यासाठी काय सांगणार तुम्ही?
हां हां. तर त्यांच्यासाठी हा एकदम रामबाण उपाय आहे.
हां हां.
हे औषध अवश्य फायद्याचं आहे. आम आम्हाला जरी त्याचा उपयोग झाला नाही तेव्हा साऱ्यालाच होईल, खात्रीशीर सांगतो.
हां हां.
कारण पाच महिने जी मग जखम बरी होईना, ती एक पंधरा दिवसाच्या आत तिनं हे औषध दिले ना बरी झालेली आहे.
चालेल चालेल. हम्म. म्हणजे तुम्हाला खूप जबरदस्त रिझल्ट आलेला आहे बा.
हा, आम्हाला चांगला रिझल्ट मिळाला.
हे औषध कोणाकोण उपलब्ध झालं तुम्हाला?
आम्हाला हे डॉक्टर टिक्कल साहेब डॉक्टर यांच्याकडून यांनी आम्हाला दिलं ते.
डॉक्टर साहेब, टिक्कल डॉक्टर. चालन चालन, धन्यवाद बरं का बाबा.
हां, बरं.
खूप जबरदस्त रेट आला, त्याबद्दल धन्यवाद तुम्हाला.
तुम्ही याच्यामध्ये समाधानी आहेत का? औषधामध्ये समाधानी आहेत का?
हा, औषध समाधान म्हणजे पूर्ण बरी झाली नाही तर ती बरीच होत नाही. पाच महिने बरी होईना ती, मा पंधरा दिवसात बरी झाली. मग तिचा रिझल्ट चांगलाच आहे ना.
अरे वा वा. चालन चालन. बाकीच्या शेतकऱ्यांना तुम्ही सांगता का एकदम यो औषध चांगलं आहे?
हा, ही जखम ज्या गाईची जखम बरी होत नाही ना, ही पावडर दिल्यानंतर पंधरा दिवसाच्या आत गॅरंटेड ती बरीच पूर्ण बरी होणार आहे, असं हिचा अनुभव आलेला आहे.
चालन चालन. खूप खूप धन्यवाद बा- बाबा तुम्हाला मनापासून. आणि रिझल्ट एकदम जबरदस्त आला, तुम्ही समक्ष बघितलं आता.
हां
म्हणजे ज्या गाईची जखम बरी होत नव्हती ती आज एकदम शंभर टक्के क्लिअर झाली आहे.
हां हां.
चालन, धन्यवाद बाबा.
बरं.